हे प्रकरण झालं तेरा चौदा दिवसाचं, मी चौदा दिवस आता तुरुंगात होतो. तर आता सुद्धा मला काय करोडपती व्हायचं नव्हतं, बंगला बांधायचं नव्हतं, काय निवडून यायचं, आता काय इलेक्शन नव्हतं की आक्रमक करायचं किंवा या आंदोलनामुळं मला एखादी कमी अधिक कलम लागली असती तर अधिक काळ जेलात जावं लागलं असतं, निवडणुकीला मुकावं मला लागलं असतं. वेळप्रसंगी मी शेतकऱ्यासाठी फासावर जायला सुद्धा तयार आहे, एवढी हिमाकत मायात आहे, म्हणून मी आक्रमक आंदोलन. फुलंब्रीमध्ये तर मला वाटतं आता हौशे नवशे गवशे सर्वच आमदार झालेले आहेत, भावी आमदार झालेले आहेत आणि बऱ्याच भावी आमदारांनी आम्हाला जेलात डांबून ठेवण्याचा प्रयत्नही केला असं पोलीस माध्यमांच्या मधून आम्हाला कळलं. ते बघून आमदाराचं पोरगं आमदार व्हायला नको, करोडपतीची अवलाद या ठिकाणी पुन्हा आमदार व्हायला नको, हे गरीब शेतकऱ्याचं पोरगं, शेतकऱ्यासाठी लढणारं, शेतकऱ्यासाठी आवाज उचलणारं पोरगं त्या विधानसभेत गेलं पाहिजे आणि गरजलं पाहिजे. मी शिक्षण सोडून राजकारणात आलेला एक सामान्य तरुण आहे, त्यामुळे राजकारणाशिवाय आता मला पर्याय नाही, मला तर निवडणूक लढावीच लागणार आहे. आम्ही बॅनर कुठं लावलं नाही की आम्हाला निवडून द्या आणि आम्ही उभं राहणार आहे, निवडून येणार आहे. जनतेच्या मनात असेल तर आम्हाला जनता निवडून देईल, नाहीतर उगा फुकारक्या आम्ही मारणार नाही, जनतेच्या भरोश्यावर या ठिकाणी आम्ही राहणार आहे. हे प्रकरण झालं तेरा चौदा दिवसाचं, मी चौदा दिवस आता तुरुंगात होतो. तर आता सुद्धा मला काय करोडपती व्हायचं नव्हतं, बंगला बांधायचं नव्हतं, काय निवडून यायचं, आता काय इलेक्शन नव्हतं की आक्रमक करायचं किंवा या आंदोलनामुळं मला एखादी कमी अधिक कलम लागली असती तर अधिक काळ जेलात जावं लागलं असतं, निवडणुकीला मुकावं मला लागलं असतं. पण तरीसुद्धा समाजाची भावना, मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज जर का आता जरांगे पाटलांच्या रूपात लढत असतील तर त्यावेळचे जे मावळे मुंडकं तुटलं तरी तलवार हातानं फिरवत होते, तो मी मावळा आहे आणि माझी राहिलेली इच्छा, अतृप्त राहिलेली इच्छा आता मी पूर्ण करावी आणि पूर्ण ताकदीनं त्यांच्या बाजूनं उभं राहावं, हीच माझी एक प्रामाणिक भावना आहे. माझ्यावर आरोप लावल्या जातात, आक्रमक आहे, तसे ते ऐकतही नाही. आता अधिकारी लोक स्वतःला साहेब समजतात आणि शेतकऱ्याला नोकर म्हणून दारावर उभं करतात. तुम्ही शेतकऱ्याचे हाल विचारा गावात जाऊन, शेतकऱ्याला साधी श्रावण बाळाची फाईल करायची तर पंधरा चकरा मारावं लागतात, दोन पाच हजार दिल्याशिवाय होत नाही. ते सगळे कामं, ते सगळे अधिकारी या आंदोलनाच्या दणक्यानं मी ठिकाणावर आणले साहेब, आणि ती आंदोलनाची पावर आहे, ती मगरुरी मला या आंदोलन मी करू शकतो. वेळप्रसंगी मी शेतकऱ्यासाठी फासावर जायला सुद्धा तयार आहे, एवढी हिमाकत मायात आहे, म्हणून मी आक्रमक आंदोलन.
अ, नक्कीच आता विधानसभा निवडणुकासुद्धा जवळ आलेल्या आहेत. फुलंब्री मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, विधानसभेबद्दल काय तयारी चालू आहे?
फुलंब्रीमध्ये तर मला वाटतं आता हौशे नवशे गवशे सर्वच आमदार झालेले आहेत, भावी आमदार झालेले आहेत आणि बऱ्याच भावी आमदारांनी आम्हाला जेलात डांबून ठेवण्याचा प्रयत्नही केला असं पोलीस माध्यमांच्या मधून आम्हाला कळलं. आमचंही काहीतरी तिथं माहिती होती, त्यांनी सांगितलं की बा तुम्ही मध्येच राहावं अशी त्यांची इच्छा होती.
पण तुम्ही बॅनर लावून आम्ही आता उभं राहणारच आहे, निवडून येणारच आहे किंवा हीच पक्ष तेच पक्ष असं करून निवडून येत नसतं. जनतेनं तुम्हाला उभं केलं पाहिजे, जनतेनं म्हणलं पाहिजे तुम्ही उभं राहा, मी निवडून तुम्हाला देतो. तुम्ही शेतकऱ्यासाठी कामं केलं पाहिजे, तुमच्याकडं ध्येयधोरणं पाहिजे, तुम्ही एम I D सीविषयी बोललं पाहिजे, तुम्ही कारखान्याविषयी बोललं पाहिजे, तुम्ही आरोग्यविषयाविषयी बोललं पाहिजे, तुम्ही शिक्षण व्यवस्थाविषयी बोललं पाहिजे. तुम्ही हे काहीच करत नाही. तुमच्या गाड्यांच्या रांगा असते, फॉर्च्युनरसारख्या दहा बारा गाड्या असते, त्याला झेंडे लावते, मोर्चे काढते, पैसे खर्च करते, रात्री दारूच्या मटणाच्या पार्ट्या करते आणि आमदारकीचे इलेक्शन लढते. याच्यातून काय साध्य होणार आहे? पोरांना लेकरांना भविष्यात काय शिक्षण मिळणार आहे? या गोष्टी बघून आमदाराचं पोरगा आमदार व्हायला नको, करोडपतीची अवलाद या ठिकाणी पुन्हा आमदार व्हायला नको. हे गरीब शेतकऱ्याचं पोरगं, शेतकऱ्यासाठी लढणारं, शेतकऱ्यासाठी आवाज उचलणारं पोरगं त्या विधानसभेत गेलं पाहिजे आणि गरजलं पाहिजे शेतकऱ्यांच्या त्या मागण्यांसाठी, नव्हे तर पक्षावर शेपूट हलवणारं नको. यासाठी फुलंब्रीमधील मतदारसंघातील जे नागरिक आहे ते गरीब कष्टकरी शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहतील असंच मला कुठेतरी वाटतंय. नक्कीच आता राजकीय समीकरण आहे, सन्माननीय मनोजदादा काय निर्णय घेतात तेही पाहणं गरजेचं आहे. मी शिक्षण सोडून राजकारणात आलेला एक सामान्य तरुण आहे, त्यामुळे राजकारणाशिवाय आता मला पर्याय नाही, मला तर निवडणूक लढावीच लागणार आहे. पण दादांचा जर आशीर्वाद असेल, दादा जर राजकीय भूमिका घेणार असतील तेही पाहणं गरजेचं आहे. कारण कुठेतरी समाजाच्या गोष्टी असेल, सगळ्या सामुदायिक गोष्टी सोबत घेऊन त्या विधानसभेमध्ये मांडणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी एक अभ्यास असावा लागतो, ध्येयधोरणं असावे लागतो. ते यांच्याकडं कोणाकडं नाही. आता सगळेच म्हणताय हे पक्ष मला उमेदवारी देईल, ते पक्ष मला, पक्ष नेमके किती झाले ते कळना, सगळा गोंधळ जनतेमध्ये. आणि जनता आता शांततेने बघते काय काय घडतंय, वेळेवर जनता योग्य ते उत्तर देईल. आणि जसं लोकसभेला झालं होतं, ठीक आहे, कमी अधिक प्रमाणात यश आपल्याला मिळालं, पण विधानसभेला तसं होणार नाही. विधानसभेला लोकांना लोकांच्या लेकरांचं भविष्य बघावं लागेल, त्यांचे उद्योगधंद्याचे कारखाने जे बंद पडले ते चालू करण्यासाठी चालू करणारा झगडणारा माणूस बघावा लागेल व तसेच आरोग्यासाठी जी धावपळ होतीये ती बघावी लागेल. शिक्षणासाठी जो पैसा उकळावा लागतोय दोन दोन तीन तीन लाख रुपये पोरांच्या शिक्षणासाठी, त्याच्याकडे बघून विधानसभेला चेहरा बघून मतदान होईल असं मला कुठेतरी वाटतं.
अ, नक्कीच. अ, काय वाटतं बरं जरांगे पाटलांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे? कारण की लोकसभेला अ, पाडायची भूमिका घेतल्यामुळं कुठंतरी महाविकास आघाडीचा फायदा झाला. मग आता त्यांनी नेमकं काय निर्णय घ्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
दादांनी काय निर्णय घ्यावा हे सांगण्या एवढा मी मोठा नाही आहे, पण दादांचा जो निर्णय असेल तो आम्हाला सर्वांना मान्य असेल. एखाद्या वेळी दादांनी जर म्हणलं लढायची नाही, शांत बसा, तर शांत बसतावंही लागेल एखाद्या वेळी, तसंही होईल. पण आता आम्ही त्या भूमिकेमध्ये आहोत की शिक्षण सोडून राजकारणात आलो आहे, त्यामुळं मी वारंवार म्हणतो की आम्हाला राजकारण आता सोडता येणार नाही आहे. आम्ही आंदोलनं केले, आंदोलनाचे परिणाम दिसत आहेत. गावाचं मॉडेल तयार केलं, गावामध्ये सात आठ कोटीचे कामं केले.
आणि हे सगळे मॉडेल घेऊन आम्ही तालुक्यामध्ये जाणार आहे, जनतेसमोर जाणार आहे, निवडणुकीला समोर जाणार आहे. आमच्याकडं ध्येय धोरण आहे, शिक्षण मजबूत करायचं आहे, आम्हाला सगळ्या गोष्टी मजबूत करायचं, त्यासाठी आम्ही लढतोय. आम्ही बॅनर कुठं लावलं नाही की आम्हाला निवडून द्या आणि आम्ही उभं राहणार आहे, निवडून येणार आहे. जनतेच्या मनात असेल तर आम्हाला जनता निवडून देईल, नाहीतर उगा फुकारक्या आम्ही मारणार नाही. जनतेच्या भरोश्यावर या ठिकाणी आम्ही राहणार आहे.
अ, फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये बरं अशा कुठल्या समस्या आहेत ज्या प्रामुख्यानं सोडायला गेला पाहिजे होत्या पण अजून त्या सुटलेल्या नाही?
हे बघा, सर्वात महत्त्वाची सध्याची फुलंब्री मतदारसंघाची जी परिस्थिती आहे ती पाण्याची आहे. वारंवार दुष्काळाच्या झळा या तालुक्याला सोसाव्या लागतात, म्हणून जायकवाडी धरणाचा पाटबंधाऱ्याचा पाण्याचा प्रश्न फुलंब्री तालुक्यात कसा येईल, पाणी कसं त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचेल, सुपीक जमीन कशी होईल, केटीवर कसे होतील, नाले कसे होतील, याच्यावर भर राहील. आणि दुसरं म्हणजे शिक्षण व्यवस्था. जिल्हा परिषद शाळा अक्षरशः उद्ध्वस्त झालेल्या आहे. एक शिक्षक इकडं शाळेवर पाठवला म्हणून सांगता येईल, ते तहसीलमध्ये ड्युटीवर, इलेक्शनच्या ड्युटीवर असतंय. म्हणजे शिक्षणाचं कामं कमी, शिकवायचे कामं कमी आणि इलेक्शनचे कामं जास्त शिक्षक करायला लागलेत. म्हणजे त्यांना सरकारनेच ती ड्युटी लावली आहे. या सगळ्या सावळ्या गोंधळामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. या सगळ्या बाजू बघून किंवा उद्योगधंदे असतील, बंद पडलेले कारखाने असेल, आता दोन दोन आमदार दहा दहा वर्ष होऊन गेले, दोघांनाही तो कारखाना सुरू करता आला नाही, त्या कारखान्याचा विषय असेल, एम I D सीचा विषय असेल, असे बरेचसे विषय जे पेंडिंग आहे. जसा गावचा प्रोजेक्ट आहे तसं तालुक्याचा प्रोजेक्ट तयार करू आणि आम्ही सामान्य जनतेसमोर जाऊ, हेच आमचं ध्येय धोरण आहे.
अ, बरेच जण असं म्हणतायत की mangesh sable हे फक्त आक्रमक स्वरूपाचीच आंदोलनं का करतात?
हे बघा, आता सरकार तसं ऐकत बी नाही ना भाऊ. आम्ही आता पैसे उधळले तर दोनशे विहिरी आमच्या गावामध्ये झाल्या. तुम्ही आता असा माईक घेऊन आमच्या गावामध्ये जा आणि विहिरीवाल्याला विचारा तो एकूण पाचशे रुपये घेतले का म्हणून. बाकीच्या ठिकाणी चार लाख रुपयाचं अनुदान सरकारनं पाच लाख रुपये केलं. कशासाठी केलं की बाबा शेतकऱ्याला चार लाख विहीर होत नाही. आता हे चार लाखाचं केलेलं अनुदान लाखभर रुपये त्या अधिकारी वर्गाने ते बाकीचेच खाऊन टाकायला लागले. माझ्या गावात एक रुपया न घेता दोनशे विहिरी मी केल्या. मग त्या आंदोलनाचेच परिणाम आहे ना. का मी आमदार खासदाराचा पोरगा आहे, का माझ्याकडे एखादा मंत्री आहे, का करोडपतीची मी अवलाद आहे? मी गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे. मला सिस्टमना त्रास दिला, मी सिस्टमला त्रास दिला आणि त्या त्रासातून मी शेतकऱ्याचे कामं करू राहिलो.
नक्कीच लोकसभेला सुद्धा बऱ्याच टीका तुमच्यावर झाल्या होत्या की तुम्हाला यांनी उभा केलं, त्यांनी उभा केलं. विधानसभा सभेला सुद्धा काही जण म्हणतायत की mangesh sable यांच्या पाठीमागं कोणीतरी आहे. या गोष्टीकडे कसा पाहता?
मंगेश साबळेच्या पाठीमागं सामान्य जनता आहे. जालना जिल्ह्यातील एक लाख छप्पन हजार तरुण वर्ग माझ्या पाठीशी आहे. नव्हे तर मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील सर्व तरुण बांधव, वयस्कर बांधव यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे. आणि एक सात सामान्य शेतकऱ्याचं पोरगं पोटतिडकीनं जोपर्यंत लढत आहे तोपर्यंत सामान्य शेतकरी त्या पोराच्या पाठीमागं पालक म्हणून उभं राहतील याचा मला ठाम विश्वास आहे.